हॅलो, नमस्ते. मी हिरोज मामी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो हे स्वामीचरणी प्रार्थना. आणि आमचं चालू झालेली आहे वॉकिंग. 2-3 दिवस झालं आम्ही जे आहे तर आलोच नव्हतो, आज आलेलो आहोत. तर म्हणलं चला बघा, खूपच छान वाटत आहे बरं का इथं. पूर्ण पूर्ण जे आहे तसं मन भरून जातं इकडं आल्याच्यानंतर. तर चाललेलं आहे आता आईची आणि माझी वॉकिंग. आणि आता जे आहे ते जास्त हे नाही आहे, आज गरमी बी नाही आहे आणि कसं की पावसासारखं वातावरण झालेलं आहे. 7 वाजले तरी पण असं म्हणतो ना आपण की एक सूर्यनारायण निघालेले नाही आहेत आणखी. नाही, फक्त काय आहे की पाऊस तरी आला पाहिजे ना. पण जाऊ द्या, थंडीचं वातावरण आहे. म्हणजे आता तरी हवा जरी नसली तरी एक म्हणतो ना आपण, ऊन पडल्याच्या नंतर कशी गरमी होती तसं नाही आहे. पण कालपासून जे आहे ते आभाळ आलेलं आहे, पाऊस नाही आहे, फक्त आभाळ आहे आणि खूप छान वाटतं. इथे एक फुलाचं झाड आहे बरं का, ते खूप छान आहे, मी तुम्हाला दाखवते. माझी मम्मा कशी पुढं चालत आहे, हे बघा. हे फुलाचे झाड आहे, मला खूप जास्त आवडतं का त्याचे फुलंच एवढे मनमोहक आहेत ना आणि दिसायला तर खूपच भारी आहेत. मला कलर पण त्यांचा खूप आवडतो बघा आणि किती छान दिसायला. म्हणूनच हे झाड जे आहे खूप प्रिय आहे मला. अशा वस्तू खूप आवडतात जे ज्या लवकर माणसाला आकर्षक करतात असं आहे. हा येऊ दे. आणि माझी मम्मी पुढे गेलेली आहे. मी तुम्हाला बोलूच तर माझी मम्मी पुढं निघून जाते, मग मला रनिंगमध्ये तिला हे करायला लागते. पण काय हरकत नाही, ते तिचं काम चालू, म्हणजे ते तिचं चालण्याचं असते, मी मोबाईलवर असते असं. आणि आज काय झालं आहे, खूप गाड्या यायला लागलेल्या आहेत असं आहे. गाड्या आल्या की मग काय होतं माहिती का, साईडनं उभा राहायला लागते. इकडचं किती ऊस आहे छान छान, इथं आल्यावर खूपच छान वाटतं. चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जावा. गाडी आलेली आहे, आता मी एका साईडला उभा राहणार आहे इथं, गाडी जाऊच तर आहे. माझा स्वयंपाक चालू आहे, इकडं आटा लावून झालेला आहे, तिकडं भाजी चालू आहे. आत्ता जरी माझा आवरला ना तरी पण मुलं उठल्याच्या नंतर जे आहे ना नंतर त्यांचं सारं चालू होतं, आवरावरी करायची असते, खूप सारे असे कामं असतात ते पण करायचे असतात. तर इकडे मिस्टरांसाठी जे आहे मी भाजी करून ठेवलेली आहे, फक्त राहिलेले आहेत आता मला चपाती किंवा पोळी बनवायची एवढंच आहे. आणि नंतर जे आहे ते मुलांना करायचं आहे. मिस्टरांची चालली देवपूजा असते, देवपूजा करून घेत आहेत. तर मी इकडे आटा लावून घेतलेला आहे, इकडं खाली बाळ झोपलेला आहे. कपड्याचा इकडं राडा बघू शकता तुम्ही.
हे फक्त कशाबद्दल असते तुम्हाला ते चेंज करत असते. एवढे कपडे जे आहेत तर फक्त एकलीचे आहे, तरी पण त्यांना असं म्हणत आहे की आता तुमची पगार झाली की मला आणखीन 2 ड्रेस घ्यायचे आहे. ते म्हणतात हा घे घे, माझी अख्खी पगार जे आहे तो तू याच्यातच घालून टाक. असं कसं असतं ना आपल्या बायकांचं. तर त्यांच्या कानावर माझे शब्द पडतात, ते लगेच ओरडतील मला. तुझं चालूच असतं कंटिन्यू काही ना काहीतरी असे. आणि माझं पण झालेलं आहे, बघितलं का, भाजी पण झालेली आहे. तर चला अगोदर मी मस्त जे आहे त्यांना चपात्या बनवून देते, नंतर तुमच्याशी. आणि आता जे आहे तर माझा स्वयंपाक आवरलेला आहे, तरी पण मी इकडं जे आहे तर गवारीची भाजी करत आहे. आणि खूप घाम यायला म्हणजे गरमी खूप व्हायला लागलेली आहे, काय करणार. सकाळचं हे जे आहे ना तर तसंच असतं. पूर्ण पूर्ण काम राहिलेलं आहे बरं का आज. फक्त आताशी जे आहे तो स्वयंपाक झालेला आहे आणि मुलांसाठी बनवायचा आहे दुपारी, कारण की मुलं जे आहेत तर हाता बनवलेलं खात नाहीत. बघ कसे बसलेले असतात. इकडे बघा रे पिल्लांनो, वर बघा. हे कंटिन्यू असेच असतात. मोबाईल असेल तर मोबाईल बघतात, नाही तर मग हे नाही. आणि माझं जे आहे तर काम चालूच असतं. राहिलेलं आहे आणखी पण आताशी स्वयंपाक आवरलेला आहे, मिस्टर गेलेले आहेत आणि मला जे आहे तर खूप खूप गरम होत आहे बाबा आज. काय व्हायला लागले माहिती का, गरमीच खूप व्हायला लागली. त्यामध्ये मला जे आहे ते स्वयंपाक नाही करावशी वाटत आहे, स्वयंपाकच करावशी वाटत नाही.
आणि इथं गॅस बंद पडलाय.
मी कर ना मग हे. आणि गॅस बंद पडतंय हवेने, हवा खूप सुटलेली आहे आता 2 दिवस झाले. काय करणार, एक काम करूच तर जे आहे तर दुसरं काही ना काहीतरी हे होत राहते. त्यात मुलं बी आहेत ना, मुलांचं पण बघायचं असतं. मुलं असं जर का नाही ना आपण हे केलं, मुलं पण खूप चिडचिड करतात. तर मी माझ्याच कामात आहे. तर चला अगोदर मी तुम्हाला बोलत बोलत काय नाही कपड्यांच्या घड्या घालून घेते. तुम्हाला बोलत बोलत जे आहे का तर मी माझं काम करून घेत आहे. काय काय ओरडू नका रे बाळांनो. अशा जर का कपड्याच्या घड्या घालून ठेवल्या ना तरच हे होईल. आणि इकडे जे आहे तर मुलांचं कंटिन्यू कंटिन्यू जे आहे तर हे चालू असतं, भांडण किंवा काय. मुलं जे आहे का खूप परेशान द्यायला लागलेले आहेत आता. म्हणजे मला खूप वैताग द्यायला लागलेले आहेत. आणि कपडे ठेवण्यासाठी तर मला तर असं वाटते की काहीच घ्यावं की, कारण की किती बी कपडे आवरून ठेवले ना मी तरी पण ते आवरतच नाही, असं आहे. आणि मी घड्या घालून ठेवते बरं का, पण मुलं जे आहेत ना तर पूर्ण पूर्ण जे आहेत असे विचकटून टाकतात. मग मला त्याचे जे आहे तर कोणचं काय करायचं हेच नाही समजत आहे. तरी पण मी जे आहे तर करायलेलीच असते, असं नाही की करत नाही म्हणून. तरी पण काय होऊन जाते की होतच नाही. किती पण आवरू द्या, म्हणजे किती जरी आपण आवरून ठेवलं ना तर मग ते हाय असंच होऊन जातं. मी आवरण्यावरच असते आणि मुलं करण्यावरच असतात, असं आहे. जाऊ द्या, होतात.
125, 6 नाही, 25 5 125, 5 125.
आणि खूप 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 कपडे झाले तर त्यामध्ये मी काय ठेवते आणि काय करते हे माझे मलाच नाही आहे समजत. काय
बघ जरा, 5 6 25 5 125. बस ना, खुश ना? 25 6 150, 25 किती जा 25 7 जा 175, 25 8 जा 225, 25 9 जा 200 and
आणि एवढे बी कपडे असले तरी पण मी म्हणत असते की नाही मला कपडेच नाही, मला कपडेच नाही आहेत, असं असतं माझं. फार ढीग लागून जातो माझ्या कपड्यांना. तर त्यात मुलांचे कपडे असतात. मी जर का असे जर का आवरलं ना तरच माझं आवरते बरं का, नाही तर ना खूप खूप
हां,
पराग.
खूप जे आहे ना तर मग मला हे येतो, लोड येतो.
225 आणि 25 10 जा 200.
पराग.
तर मला गप्पा मारण्याच्या नादामध्ये जे आहे ते माझं झालेलं आहे.
पराग.
घे की रे माझा 50चा पाठ.
सगळा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
एक अंक चुकला तरी म्हणतो
खूप काम असतं बरं का, असं नाही आहे की काम नसतं म्हणून नाही,
दोनशे राहिले तरी म्हणतो बरोबर.
काय बे?
खूप काम असतं. त्याच्यातून बी आपल्याला स्वतःला टाईम द्यावा लागतो, काय करणार असं आहे.
हळूहळू बोल, तुला पटापट.
आणि मला जे आहे तो खूप गरम होत आहे आता सध्याला, जे आहे ना खूप गरम होत आहे.
25 1 जा 25, 25 2 जा 50, 25 3 जा 75, 25 4 जा 100.
लाईट बी गेलेली आहे. हा लाईट आलेली आहे, मी फॅन चालू करत आहे. आत्ताच मला जे आहे तर कुठंतरी बरं वाटेल.
आता हळू बोला, हळू हळू. 25 5 जा 125, 25 25 6 जा 125, 6 जा 150, 25 7 जा 175, 25 8 जा 200.
पॅड
खाली बघ. 25 9 जा 225, 25 10 जा 250. 7 जा 25, 25 2 125.
मी तर काय करणार माहिती का आता? अशा आहे ना 10 लाईनीची एक वही बनवणार आहे आणि त्याच्यापासून आहे ना दोन तीन पेज घेणार आहे आणि 21 पर्यंत पाठ घेणार, दोन पर्यंत पाठ घेणार आहे माहिती का एका लाईनीत. अशी एवढी एक वही करणार आहे तिच्या.
चला इथलं जे आहे तर बघा माझं जरासं आवरून झालेलं
डायरी बनवायची का म्हणजे तुला?
हा, डायरी छोट बनवायचं.
आहे. आणि आता मला जे आहे तो खूप घाम आलेला आहे.
पाठ ए हे हे एक एक
बघितलं ना एवढा घाम येत आहे, काय करणार, खूप गरम होत आहे आजकाल.
4 4 1.
माझं पण हे राहिलेलं आहे.
मला याच्यावर करायचं.
मी काय करते माहिती आहे, काही ना काहीतरी करायला गेलं ना
रिकामं काम नाही बघा.
करायचं का
मी एकदा केलं.
मला?
इकडचं आवरून झालेलं आहे, पण इकडचं आवरायचं राहिलेलं आहे आणखी काय करणार.
सोपं बी आवडतं, छान पण जाड पण ते कट करून टाकायचं.
कट करायचं का लगेच?
ए मा कंपास.
आणि पाठीमागे जे आहे तर देवपूजा माझी जी आहे तर झालेली आहे, सकाळीच करून घेतलेली आहे. आणि अशी जर का पटकन देवपूजा जर का करून घेतली तर खूप छान वाटते.
मी एक
अगोदर मी जे आहे तर माझं वाटतं काम करून घेत आहे. कपड्याच्या घड्या झाल्यात बरं का. एवढे किती बी आवरलं तरी पण. आणि इकडे जे आहे तर माझी भाजी पण चालू आहे. दोन्ही पण कामं मी एकदाच करून घेत आहे.
My name is Shola.
My name is Shona, my name is Shona. पिल्लू, माझी राधा कशी दिसली बघा. ए बाळ, काय करते? त्यांच्या जे आहे ते थोड्याशा चाललेल्या आहेत गप्पा. चला, तुम्ही जे आहे ते.